दहीगाव या गावातील शेतशिवारात गव्हाच्या शेतातून बैलगाडी जबरदस्ती नेली जात होती. त्यात गव्हाचे पिकाचे नुकसान झाले. संबंधितांना बोलण्यास गेले असता पासष्ट वर्षीय महिलेला चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि हा आमचा शेतात जाण्याचा रस्ता आहे, आम्हाला रोखले तर रॉकेल टाकून तुम्हाला मारून टाकू अशी त्यांनी त्यांना धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दहीगाव गावातील चार जणांविरुद्ध तक्रार देण्यात आली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. दहीगाव या गावातील शेतकरी लताबाई वसंत पाटील वय पासष्ट या महिला शेतकरीच्या शेतातून गव्हाच्या पिकातून बैलगाडी नेली जात होती. बैलगाडी नेणाऱ्यांना त्यांनी थांबवले असता त्याचा राग येऊन या पासष्ट वर्षीय लताबाई पाटील यांना हेमराज प्रभाकर पाटील, किशोर वसंत पाटील, किरण सोमनाथ महाजन, दिगंबर भास्कर पाटील या चौघांनी आमच्या शेतात जाणारा हाच रस्ता आहे, आम्हाला पुन्हा अडवले तर रॉकेल टाकून जाळून टाकू अशी धमकी देत त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली. तेव्हा सदर महिलेने चार जणांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam.
या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
ओ तुम्ही तरी.
हे जे कचरा आहे ना, हे सर्व एका ठिकाणी जमा करता तुम्ही. संध्याकाळी पेट्रोल आणि संकेतावायचे ते ते बाया गाडी सापडी जातात.
Mister Kishore, please pick up the phone.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नाही, कोर्टात
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बोल नको.
कोर्टात जा तुम्ही आता. बघा काय केलं बघा, कोर्टात जा तुम्ही.
जाऊ दे, बोलू नको.
बघा
येले सर्वेला कोर्टात थांब, तुम्ही थांब.
काय सगळं फोटो काढतो आता. आता सगळ्या बापांचं बायाचा फोटो काढ सगळ्या. कोर्टात जा तुम्ही. हा पुरं मोके करा तुम्ही. इकडे फेका, इकडे. नाही, कोर्टात जा तुम्ही.
कालपासून आम्ही सगळे गाड्या जाऊ द्यायला.
हा, कसं काय जाऊ दे गाड्या तुम्हाला?
आई, तू बोल नका. आई, तू साईडला, तू साईडला.
कसं काय गाड्या जाऊ द्या तुम्ही कोर्टात? सगळ्या गाड्या चालू उभं करा तुम्ही.
ये ना उभा पिकाचं नुकसान केलं नाही, हे कोर्टाला केस चाल, कोर्टाला चालतं.
मग चल.
तू पोलीस स्टेशनला चाल.
हा, नाही, फेका फार गाड्या फेका तुम्ही. पा बटा को बटा गाड्या शिलगायचं तेच. हा,
ऐ, तरी पोलीस स्टेशनला फोन ला, पोलीस स्टेशन बोला.
लाटा बटा यायचे.
हे नुकसान भरपाई त्याच्या सगळ्यातून घेतो हे.
कोर्टात वकिलाशी बोलणार तू. हा, मग
कागद की या माझं अडून रस्ता आहे, मी रस्ता देईन. माझं कागद की या माझं नाही तर तहसीलदार मॅडमला बेशील गाडी ते बी चेटीनाडी.
मग
हे पहिल्या माझं कागद की या रस्ता आहे, मी रस्ता देतो तुम्हाला अडून.
मग.